श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते यंदा पंचवीस जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काहीजण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात श्रावणात विविध सणांची रेलचेल असते श्रावणातील हरियाली तीज नागपंचमी रक्षाबंधन पिठोरी अंबास्या मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी दूध बेलपत्र धतुरा मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे विशेषत सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तिळ तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामोट आहे मोग चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते देवशैनी एकादशीच्या दिवशी श्रीहरिविष्णू चार महिन्याच्या योग निद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये दे महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत वेगन आहे दोष आहेत दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवा ही करायची आहे तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलिलामृताचा अकरावा अध्याय पठन करायचा आहे आता तुम्हाला दररोज पठन करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या पठन पठणही करायचं आहे संपूर्ण श्रावण आपल्याला किंवा पुरुष असतील तर ओम नम शिवाय तर शिवाय या मंत्राचा जो भाग करायचा आहे आपल्याला दारिद्र्य दहन शिव स्तोत्राचं सुद्धा दररोज पठन हे करायचं या स्तोत्राचं पठन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं धार्मिक दृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण गाईला खाऊ घ्यायला फक्त ही एक वस्तू ही वस्तू खायला दिल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष ग्रहदोष हो शत्रुपिढ्या तर नष्ट होणारच आहे पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे तर ती कोणती वस्तू खायला द्यायची कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे येणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल ऐकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका श्रावणातील व्रत हे मनोकामनापूर्तीसाठी विशेष मानले जाते हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तार उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे पांढरी फुलं अर्पण करायची बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे तसेच आपल्याला शिवामूठसुद्धा अर्पण करायची आहे साव श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घ्यायची आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची शिवामूठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप भाग करायचा आहे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे हिंदू धर्मामध्ये गाय गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं सा महत्त्व आहे गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता म्हणून गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना तर पूर्ण होतातच होतात पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते महादेवांचं वाहन आहे नंदी म्हणून तुम्ही श्रावणातील सोमवारी एकतर गोमातेची सेवा करू शकतात किंवा तुम्ही नंदी महाराजांची सेवा केली तरीही चालणार आहे तर ही सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात याकरता आपल्या घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आपण बनवतो ती गोमातेकरता बनवायची आपल्याला कणिक मळायचे मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आता आपल्याला छानशी चपाती ही तयार करून घ्यायची त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते तसेच आपल्याला त्या चपातीवर थोडेसे काळे तिळसुद्धा ठेवायचे काळे तिळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत आणि काळे तिळांपासून जेव्हा आपण आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रकार पितृदोष ग्रहदोष शत्रुपिडा दारिद्र्य दूर होण्यामध्ये ही मिळत असते तसेच त्या चपातीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा सुद्धा ठेवायचा गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीव गोडवा हात येतो तसेच आपल्याला ग्रह दोषापासून मुक्ती मिळते राहू केतू शनी मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तता ही मिळत असते आता अशी ही गोड चपाती घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आता गाय जर तुमच्या घरी असेल तर गर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या हातातनं गायीला ही चपाती खायला द्यायची असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीव आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत दारिद्र्य ते दूर होण्या मिळत असते आता जर तुम्हाला चपाती खायला देणं शक्य नसेल तर तुम्ही गाईला किंवा बैलाला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकतात श्रावण महिन्यामध्ये गाईला किंवा बैलाला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते तसेच आपले एखाद्याकडे अडकलेले पैसे असतील तर ते पैसे मिळणे सुद्धा शक्य होतं त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये धन येण्याचे अनेक शुभयोग हे जुळून येतात चपाती किंवा हिरवा चारा खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला पाणीसुद्धा प्यायला आहे त्यानंतर आपल्याला गायी भोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव आपल्याला बोलत बोलत प्रदक्षिणा मारायचे त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी आपल्याला माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळवर टिळा हा लावायचा आहे कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धुळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे किंवा सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची अशा रीतीने आपल्याला गायीची किंवा बैलाची सेवाही करून घ्यायची प्रत्येक श्रावणातील सोमवारी आपल्याला ही सेवा करायची ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष ग्रहदोष शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते पण आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतील म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणे करून प्रत्येकाच्या आयुष्याचं चा कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा हर हर महादेव